शिखर पहारिया फाउंडेशन आयोजित आणि वीरा फाउंडेशन यांच्या वतीने भारती विद्यापीठ आणि Q J P R group यांच्या सहकार्याने भव्य असा नोकरी महामेळावा मंगळवार तीन जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत भारती विद्यापीठ, विजापूर रोड, सोलापूर येथे पदवीधर, पदव्युत्तर, डिप्लोमाधारक तसेच नवोदित व अनुभवी उमेदवारांसाठीही हा नोकरी मेळा सर्व सहभागींसाठी पूर्णपणे मोफत आहे. या रोजगार मेळाव्यात I T, automobile, construction, production, education, finance, hotel and hospital industry, sales and marketing अशा विविध क्षेत्रातील पंचाहत्तरहून अधिक नामांकित कंपन्या सहभागी होणार आहेत. आणखीही बरेच काही. आजच गुगल प्ले स्टोअर वरून Q J P R mobile application download करा आणि आपली माहिती भरा आणि नोंदणी करून या भव्य रोजगार संधीचा लाभ घ्या. भव्य असा नोकरी महामेळावा.